बातमी Congress संदर्भात. काँग्रेसचं बैठकांचं सत्र सुरू आहे. Congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार आहे. आज दुपारी 1 वाजता टिळक भवनमध्ये ही बैठक होणार आहे. ईव्हीएम हटवण्याबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे, तर महानगरपालिका निवडणुकांबाबतही चर्चा होणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला देखील पराभव पत्करावा लागला आणि त्याचमुळे याचं सगळ्याचं खापर हे ईव्हीएमवर फोडलं जात आहे आणि ईव्हीएम हटवण्याबाबत आता या बैठकीदरम्यान चर्चा केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज काँग्रेसची बैठक आहे, या बैठकीदरम्यान ईव्हीएम संदर्भात देखील चर्चा होणार असल्याचं समजतंय. मनोज,
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे Congress पक्षाचा पराभव झालेला आहे, त्यानंतर आपण बघितलं Congress पक्षाकडून बैठकीचं सत्र हे सुरू झालेलं आहे. आज देखील Congress पक्षाकडून महत्वाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि Congress चे जे उमेदवार आहेत विधानसभेचे त्यांची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. दुपारी 1 वाजता टिळक भवन येथे या बैठकीला सुरुवात होईल आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर मुख्यतः ज्या ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाल्याचं विरोधकांकडून बोललं जाते आणि त्यावरती या ईव्हीएम बाबत आज या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच आंदोलन देखील उभारण्यात येणार आणि त्याबाबत रणनीती ठरवण्याबाबत ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. तसंच आपण बघितलं विधानसभेमध्ये जो पराभव झालेला होता आणि हा पराभव कशामुळे झाला, कशा प्रकारे आपले कुठे कुठे आपण चुकलो, कमी पडलो याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण आता बघितलं महानगरपालिकेच्या निवडणुका येतात आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा आपण कुठे उभारी घेऊ शकतो याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. जान्हवी.
जी जी धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.